तर मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या 20 जुलैच्या व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मालिकेच्या सुरुवातीला गुरुजी काव्या नंदिनी दोघींना सुद्धा अखंड सौभाग्यवती भव हा आशीर्वाद देतात. मात्र विक्रम म्हणतो, गुरुजी आता पहिल्यासारखं अष्टपुत्र सौभाग्यवती भव हा आशीर्वाद देत नाही का? मात्र गुरुजी म्हणतात, आता लोकांना लग्न पण नकोशी झाली आहेत आणि त्यांचा बोलण्याचा रोख ह्या चौघांकडे असतो. आणि तिकडे आतमध्ये मात्र किचनमध्ये रम्या आणि तिची आई वसू प्रसादा शिरा आणायला गेली असतात, पण दोघींचं मस्त हसीमजाक चालू असतो. रम्या तर दिवसा ढवळ्या स्वप्न बघत असते की पुढच्या सत्यनारायण पूजेला मी पार्थसोबत तिथे जोडीने बसलेली असेल. आणि वसुताई सुद्धा म्हणते, हो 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 रम्या, तुझ्या मनात काय चाललं ते मला कळतं हो. पण दोघींना बिचारा पार्थ, म्हणजे पार्थला बिचारा म्हणतात, ते म्हणतात की दोघी की बिचारा पार्थला आजच्या पूजेला मनाविरुद्ध त्या काव्यासोबत पूजेला बसावं लागलं. त्याच्या मनात किती घालमेल चालली असेल ना, त्यालाच माहिती. मग बाहेरनं मानिनी या दोघींना आवाज दिल्यानंतर दोघी बाहेर येतात आणि गुरुजी मानिनीच्या हातात शिराचं फार कौतुक करत काव्या आणि नंदिनीला म्हणतात की येत्या 6 महिन्यात तुम्ही तुमच्या सुगरण सासूकडनं असा शिरा बनवायला शिकायचं. या दोघींना काही कळत नाही की काय चाललंय ते. मग मात्र पार्थच म्हणतो, आई मला ना ऑफिसमध्ये जायचंय, आज एक महत्त्वाची क्लायंटसोबत मीटिंग आहे. मग काव्यासुद्धा म्हणते, जाता जाता मला क्लासला सोडा. आणि तिकडे जीवासुद्धा नंदिनीला म्हणतो की मी तुला आज बाईकने सोडत चालेल का, कारण कार मी सर्व्हिस टाकली आहे. असं चौघांचं बाहेर जाण्याचा प्लॅन चालू असतो. आपल्याला माहिती आहे त्यांना कोर्टात जायचं म्हणून. पण तेवढ्यात मानिनी म्हणते की थांबा थांबा, काव्या आणि नंदिनी यांना एक छोटासा विधी करायचा आहे, म्हणून त्या दोघींना ते बसवतात. आणि मग गुरुजी सांगतात की तुमच्या लग्नाच्या वेळेस तुम्ही जे मंगळसूत्र उलटं घातलं होतं ना, ते आज आपल्याला सरळ करायचं आहे. म्हणून त्या दोघी मंगळसूत्र काढून सरळ करायला लागतात. तेवढ्यात गुरुजी पुन्हा म्हणतात, थांबा थांबा, तुम्ही नाही करायचं आहे, तुमच्या गळ्यात कोणी घातलं तर मंगळसूत्र पार्थ आणि जीवा यांनी ना, मग तेच ते मंगळसूत्र सरळ करतील. आणि मग त्यांच्या मनात वेगळाच विषय सुरू होतो की आजच्या दिवशी म्हणजे आज आपल्याला घटस्फोट घ्यायला कोर्टामध्ये जायचं आहे आणि आजच आपण हे मंगळसूत्र घालण्याचा कार्यक्रम करतोय, हे नियती कुठला खेळ खेळतंय. आणि मित्रांनो, इथे गुरुजींना ते मंगळसूत्र सरळ का करतात याचं छानसं उदाहरण देऊन स्पष्टीकरण देतात. ते म्हणतात, पूर्वी काय व्हायचं, पूर्वी लग्न लहानपणीच व्हायची, मग मुलगी ना जोपर्यंत सज्ञान होत नाही तोपर्यंत मंगळसूत्र उलटं घालायची आणि मग सज्ञान झाल्यानंतर सासरी जाताना ती मंगळसूत्र सरळ करायची. पण आता कसं आहे, आता नवीन नवरी जेव्हा सासरी येते, 1-1.5 महिन्यानंतर ती घरच्यांसोबत रमते, मग त्यावेळेस त्यांना मंगळसूत्र सरळ करावं लागतंय आणि आज आपण तोच विधी करतोय. मग इकडे मंगळसूत्र सरळ केल्यानंतर लगेच सीन शिफ्ट होतो फॅमिली कोर्टात. आता फॅमिली कोर्टात जाम मजा येते मित्रांनो. म्हणजे पार्थ आणि काव्या जातात एका लेडीज वकिलाकडे आणि जीवा नंदिनी जातात एका जेंट्स वकिलाकडे.
तर पार्थला त्या लेडीज वकील विचारतात की तुम्ही घटस्फोट का घेतात आणि तुम्हाला किती दिवस झाले लग्न होऊन? मग पार्थ एकदम ॲक्युरेट सांगतो की 1 महिना 28 दिवस, आणि तिकडे नंदिनी पण तेवढंच सांगते. ह्या लेडीज वकील काव्याला म्हणतात, अहो तुम्ही किती लकी आहात, एवढा काटेकोरपणे उत्तर देणारा, इतका काटेकोरपणे चालणारा नवरा तुम्हाला भेटला. पण पुढच्या क्षणी त्या म्हणतात, ओ तुम्ही लकी असता असं तुम्हाला वाटलं असतं तुम्ही माझ्याकडे आलात असतं ना, बरोबर, ठीक आहे ठीक आहे. मग तिकडे नंदिनीला त्यांचा वकील विचार असतो की तुम्हाला काय झालं, तुम्ही सांगा तुमचं कारण काय आहे घटस्फोट घेण्याचं, तुम्हाला तुमचा नवरा मारतो का किंवा त्याने हुंडा मागितला का? मग जीवन तो मी का हुंडा मारा दिसतो का तुम्हाला? मग वकील म्हणतात तसं नाही, इथे जेव्हा लोक येतात ना ते कुठले कारणं सांगतात, म्हणून मी तुम्हाला विचारतोय फक्त. मग नंदिनीला तो विचारतो तुमच्या नवऱ्याचं बाहेर लफडं वगैरे आहे का? लफडं म्हटल्यानंतर मात्र दोघेही एकमेकांकडे बघायला लागतात. मग वकील वाटतं याचं खरंच बाहेर लफडं आहे का? तो म्हणतो ओ आत्ता माझ्या लक्षात आलं, म्हणजे ह्या सरांचं लग्न झालं सुद्धा बाहेर एक लफडं आहे. तर मग नंदिनी म्हणते तसं काही नाही हो, हे खूप चांगले आहेत. मग ठीक आहे ना. मग ते म्हणतात चांगले आहेत, तर मग तुम्ही घटस्फोट का घेतात, मला कारण तरी सांगा ना. आणि तिकडे तो सीन चालला असतो. तिकडे सुद्धा लेडीज वकील काव्याला विचार असतात की तुम्ही घटस्फोट घेतात, मला ठोस कारण लागेल ना घटस्फोट घ्यायचं, तुम्ही सांगा का बरं घटस्फोट घेतात, तुम्हाला यांच्यापासून काही त्रास आहे का? मग ती आठवायला लागते. मग ती म्हणते हे फार घोरतात, तिला काहीच कळत नाही काय सांगावं. ती म्हणते घोरतात? वकील म्हणतात घोरणं हा काही घटस्फोटाचं कारण होऊ शकत नाही ना, काहीतरी असेल ना, तुम्हाला त्रास होतो, तुम्ही झोप होत नाही असं काय आहे का? ते म्हणते नाही हो, माझी झोप वगैरे सगळी होते, पण घोरणं हे कारण होऊ शकत नाही का? वकील म्हणतात नाही ना, हे कारण होऊ शकत नाही. मग काय थोडा विचार करते, ते म्हणते हो हे घोरतात ना, मग माझा अभ्यास होत नाही. मग वकील म्हणतात ठीक आहे, हे कारण होऊ शकतं तुमच्या घटस्फोटासाठी. मात्र जीवा म्हणतो हे कसं कारण होईल, म्हणजे घोरण्यामुळे घटस्फोट होऊ शकतो हे मलाही पटत नाही. वकील म्हणतात हो ना, मलाही पटत नाही, असं झालं तर मला आमच्या घरच्या सगळ्यांसोबत घटस्फोट घ्यायला लागेल. मात्र तिकडे सीन शूट होतं पुन्हा नंदिनी, जीवा आणि त्यांच्या वकिलाकडे. तिकडे जीवाला आणि नंदिनीला त्यांचे वकील विचारतात तुमचं कारण काय ते सांगा. मग मात्र जीवा म्हणतो असं कारण तर असं काही नाही आहे. पण वकील म्हणतात आपलं कारण लागेल ना, कारणाशिवाय कसं आपण घटस्फोट घेणार. मग जीवा म्हणतो की ही ना फार पसरा आवडते. वकील म्हणतात म्हणजे पसरा आवडते म्हणजे कधी आवडते, काय आवडते? अहो तो म्हणतो ती दिवस रात्र सकाळ दुपार संध्याकाळ कधी उठली की पसरा आवडत असते, आणि मला ना पसरा करायला आवडतं आणि हिला पसरा आवरायला आवडतं. वकील म्हणतात चांगली गोष्ट आहे ना, अहो माझी बायको ना तिथं म्हणजे एवढा पसारा करते आणि मला नीट राहायला आवडतं, आणि तुमचं उलट आहे, म्हणजे दात आहे चणे आहे, चणे आहे दात नाही, ऐसा हो गया ये. मग जीवा म्हणतो नाही नाही नाही, मला ना खरंच आवडत नाही इतके पसरा, म्हणजे मला आवडतो पसरा थोडं असं रिलॅक्स राहायला, आणि हिला बिलकुल पसरा आवडत नाही, थोडं इकडं तिकडं झालं की लगेच आवरायला घेते ही, आणि मला हेच गोष्ट आवडत नाही. म्हणजे बघा मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघतोय की दोघांनाही घटस्फोट घ्यायचा आहे, पण कारण मात्र एकदम तर मित्रांनो अशा रोमॅन्टिक वळणावर आणि कॉमेडी वळणावर आजचा मालिकेचा हा भाग संपतोय. तुम्हाला त्यांची कारणं पटली का? या कारणावर तुम्हाला वाटतं घटस्फोट होईल का? कारण उद्याच्या या भागात ना वकील म्हणतात तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे, ठीक आहे, तुम्ही कुठली कारणं राहिली असेल तरी चालतील, पण कायद्यानुसार तुम्हाला 6 महिने सोबत राहावं लागेल. आता बघूया 6 महिन्यामध्ये काय होतं ते. आणि मालिकेत जसं टायटल आहे लग्नानंतर होईलच प्रेम, मग त्यांच्यामध्ये प्रेम निर्माण होतं की नाही होतं हे आपल्याला बघावं लागेल. त्याकरता मित्रांनो, तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला आज काय आवडलं काय नाही आवडलं ते कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.